आज Navi Mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक ऐरोली व बेलापूर क्षेत्र संयुक्त पदाधिकारी मार्गदर्शन बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जतीन विष्णू धनावडे यांचा ShivSena पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झाला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, ShivSena उपनेते विजयजी नहाटा, विजय चौगुले, जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, महिला जिल्हा संघटक सरोज पाटील यांचे देखील आशीर्वाद लाभले. युवा सेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे यांचे देखील यावेळी सहकार्य लाभले. नेरूळ प्रभाग क्रमांक चोवीस मधून जतीन धनावडे महापालिका निवडणूक लढण्यास इच्छुक असून रोजगार, आरोग्य, नागरी सोयी सुविधा, येणाऱ्या काळात नागरिकांना विविध शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगत पक्षामार्फत समाजसेवेसाठी वाहून घेण्याचा निर्धार केला.
अ, आज या ठिकाणी Navi Mumbai चे सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर या ठिकाणी विश्वास ठेवत खासदार नरेशजी म्हस्के साहेब तसेच दोन्ही उपनेते श विजयजी नाहटा साहेब आणि विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाप्रमुख किशोरजी पाटकर साहेब यांच्या अ, सहकार्याने या ठिकाणी आज माझा पक्षप्रवेश ShivSena श- कुटुंबात झाला आहे. सर्वप्रथम त्यांचे मी खूप खूप आभारी मानतो. जर मला नक्कीच संधी भेटली तर या ठिकाणी आम्ही युवक, महिला, ज्येष्ठांसाठी त्या ठिकाणी अ, विविध उपक्रम घेण्याची आमची अ, मानसिकता आहे. अ, ज्येष्ठ नागरिकांकरिता इथून पुढचं आयुष्य कसं सुखकर करता येईल, तसेच या ठिकाणी आमच्या वॉर्डात तीस टक्के तरुण हे बेरोजगार आहेत. तर अ, उच्च शिक्षित असून देखील त्या ठिकाणी नोकरीची उपलब्धता नसल्यामुळे त्यांच्यासाठी शासकीय अ, माध्यमांद्वारे योजनांचा उप भाग उपभोग कसा त्यांना घेता येईल त्यासाठी अ, नक्कीच कटिबद्ध असेल आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी नक्कीच त्या ठिकाणी अ, प्रामुख्याने अ, नेरूळ पोलीस स्टेशन अंतर्गत बीटची अ, उपलब्धता करून देऊ.